काय आहे, जरांगेची एकूणच जे समर्थन मिळालं मराठ्यांचं, त्याला असं वाटतंय की मी देव झालो. त्याच्या डोक्यात एवढी हवा गेलेली आहे की त्याला वाटतंय की आता आकाशाला माझी माझ्या एवढा नेता कोणीच नाही, सर्व मीच आहे. म्हणजे देवही मीच आहे, दानवही मीच आहे, रावणही मीच आहे ना राक्षसही मीच आहे, असं सगळं वाटायला लागलं. या भावनेतून ते बोलतायत, ज्या पद्धतीचं वक्तव्य ते करायला लागले, संपवून टाका, परवा करू नका, म्हणजे मारून टाकायला लागलं काय मराठ्यांच्या मराठा लोक तरुणांना हे असं हुसकावणी देऊन, त्यांना चिथावणी देऊन काय ओबीसी लोकांना मारून टाका असा आदेश द्यायचा की त्यांना? ज्या पद्धतीचं वक्तव्य ते करतायत, काँग्रेस मराठ्यांना उभी केली, अरे सगळे मराठ्यांनी उभी केली काँग्रेस, सगळ्या समाजांनी उभी केली. मराठा समाजही होता, ओबीसी होता, आदिवासी होता, दलित होता, अल्पसंख्याक होता, सगळ्यांचं समर्थन लागलं, त्याला कुठे विरोध आहे? आणि काँग्रेसने सर्वाधिक मुख्यमंत्री पण काँग्रेसने दिले ना, हेही कुठे लपून राहिलेलं आहे. त्यामुळे हा काय बडबड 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 जी चालली आहे, म्हणजे अंगात आल्यासारखी.
त्यामुळं विजय वडेट्टीवार या स्टेटमेंटपासून हटू शकत नाही. मग आता काँग्रेस तुम्हाला संपवायची का, हा ठेका तुम्ही घेतलेला आहे का? आणि उघड जरांगे पाटील यांच्यावर खालच्या पातळीची टीका करीत आहे. वेगवेगळे त्यांचे बाईट हे समोर येत आहे. आता ते म्हणले की जरांगे स्वतःला देव समजू राहिला, बरेच काही वल्गना त्यांनी केल्या आणि मराठ्यांच्या आरक्षणाला ते टार्गेट करायला लागले. काँग्रेसचे ते मोठे नेते आहेत. काँग्रेसला उतरती कळा लागलेली आहे. काँग्रेसकडे ना मराठे राहिले ना ओबीसी राहिले. त्यांनी उलट जर हा सहा कोटी मराठ्यांचे आशीर्वाद जर घेतले असते तर काँग्रेसला चांगले दिवस आले असते. पण विजय वडेट्टीवार यांनी ठरवलेलं आहे की काँग्रेसला संपवायचं आणि त्यामुळं त्यांचं जे कालचं वक्तव्य आहे जरांगे पाटलावरचं, त्यामुळं मराठा समाजात तीव्र नाराजी पसरलेली आहे. त्यांचं अगोदरचं स्टेटमेंट हा एक व्हिडिओ आपण बघू शकता.
मी आजही जरांगे पाटील सांगतो आपल्याला, मला ओबीसीतून या, कारण हा निजामच्या वेळेस मराठवाड्यातला कुणबी समाज, ओबी मराठा समाज हा ओबीसी होता हे मला माहित आहे, हे मला माहित आहे. पण दोन महिन्यापूर्वी जो मिटिंग घेतली, दोन महिन्यापूर्वी, तीन महिन्या, चार महिन्याच्या पूर्वी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जी बैठक झाली आणि त्या बैठकीमधला मसुदा काय ठरला, त्याचा टीओआर काय ठरला, टर्म ऑफ रेफरन्स काय ठरला, की ज्या वेळेस तुमची मागणी आली की कुणबी म्हणून ओबीसीना आंदोलन, ओबीसीना आरक्षण देण्याची, त्यावेळेस जे दाखले मागितले गेले, त्यावेळेसचे पुरावे मागितले गेले, त्यावेळेस कोणी मागितले, त्यावेळेस कमिशनरला त्याचा अध्यक्ष केला गेलं, पण ते मिटिंग एकही झाली नाही, चार महिन्यात एकही मिटिंग झाली नाही, हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. माझी इच्छा आहे माझी भूमिका मी मांडण्यासाठी आलो. एक ओबीसीचा नेता म्हणून, विरोधी पक्षाचा नेता म्हणून, एक काँग्रेस कार्याचा कार्यकर्ता म्हणून माझी भूमिका आहे. तुम्हा सगळ्यांना मराठा सगळ्या समाज माझ्या विशेष करून विशेष करून या मराठवाड्यातील जो निजामाच्या काळात कुणबी म्हणून होते, तुम्ही घेतला नाही, विदर्भातल्या लोकांनी घेतला, त्याचा आनंद घेतला, त्याचा म्हणजे त्या आरक्षणाचा फायदा घेतला, तुम्ही घेतला नाही. पण आजही आमची भूमिका आहे की महाराष्ट्रातील ओबीसी समाजांना, आपल्या मराठा समाजांना ओबीसीतून आरक्षण द्या, ही माझी भूमिका आहे.
या व्हिडिओमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला भेट देऊन त्यांच्या बाजूला बसून सध्या जे या सरकारने आपल्याला आरक्षण दिलेलं आहे हैदराबाद गॅजेटनुसार, ते हे या bjp सरकारनं लागू केलं, ज्यांच्या विरोधात आपण भांडत होतो आणि त्यांच्याकडून ते कबूल करून घेण्यासाठी, त्यांच्याकडून पूर्ण करून घेण्यासाठी यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा दिला होता. आणि त्यावेळेला हेच यांचंच वक्तव्य वडेट्टीवार यांचं आपण आता बघितलं, त्यामध्ये ते म्हणतायत की जो निजाम होता त्याचा जे हैदराबादचा जो कायदा होता, हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. ही वडेट्टीवार यांनी ही दिलेली हे बाईट बघू शकता आपण, यामध्ये कुठलंही मिक्सिंग आम्ही केलेलं नाही. आता पुन्हा ते म्हणू शकते की हा आवाज माझा नाहीये, त्या लक्ष्मण हाकेसारखं, जसं लक्ष्मण हाकेच्या मागे कॉल रेकॉर्डिंग viral झाली होती माळी समाजाविषयी त्यांनी जे वक्तव्य केलं होतं आणि नंतर ते म्हणले तो आवाज माझा नाही, असं विजय वडेट्टीवार पुन्हा म्हणू शकतात. पण हा व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल त्यांनी काय म्हणलं होतं. ओरिजिनल फुटेजही आपल्याकडे पुन्हा आहेत, अजून वेगवेगळ्या कॅमेऱ्यातले आहेत. त्यामुळं विजय वडेट्टीवार या स्टेटमेंटपासून हटू शकत नाही. मग आता काँग्रेस तुम्हाला संपवायची का, हा ठेका तुम्ही घेतलेला आहे का? आणि उघड <coughs> जर तुम्ही ओबीसी समाजला कवळण्याचा प्रयत्न करीत आहे, ओबीसी समाज तर पूर्ण bjp च्या मागे उभा राहिलेला आहे. मराठा समाज सहाच्या सहा कोटी मराठा समाज हा तुमच्या फेवरमध्ये, तुम्ही मराठ्यांना पाठिंबा देऊन मिळू शकत होता, तोही तो गमावलेला आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये विजय वडेट्टीवार ज्या ज्या ठिकाणी सभेला जातील त्या त्या ठिकाणी मराठा समाज हा त्यांच्याकडे पाठ फिरवील आणि त्यांच्या विरुद्ध राजकारणामध्ये काम करील, हे आम्ही सगळ्या मराठा समाज बांधवांना सांगू इच्छितो. अजूनही जे नेते मराठा समाजाला टार्गेट करत आहे, आम्ही कोणाचं ताटातलं घेत नाही, आमचं हक्काचं आरक्षण आम्ही मिळवण्यासाठी भांडतोय, झगडतोय आणि ते झगडतोय सरकारशी. आणि सरकारने नुकतंच आम्हाला हैदराबाद गॅजेट दिलं, तर आता तुम्ही म्हणजे अगोदर द्या म्हणता आणि जे दिल्यानंतर पुन्हा आमच्या विरोधात काम करता, हे चुकीचं आहे. हे सगळ्या समाज बांधवांना लक्षात येते. ज्या ज्या बांधवांना लक्षात आलं असेल त्यांनी कृपया कॉमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा भावांनो.